भिम लहुजी महासंग्राम सामाजिक विकास संघटनेची कार्यकारिणी जाहीर. भीम लहुजी महासंग्राम सामाजिक विकास संघटनेच्या नाशिक पंचवटीच्या अध्यक्षपदी संगीता गुलाबराव जाधव यांची निवड करण्यात आली आहे. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विनोद वैरागर यांच्या आदेशावरून मुंबई जिल्हा अध्यक्ष संदीप अंभोरे यांच्या हस्ते नियुक्ती पत्र देण्यात आले आहे. या निवडीबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत असून संदीप अंभोरे यांनी संगीता ताई यांचा सत्कार केला आहे. तसेच त्यांचे पती गुलाब जाधव यांनी संदीप अंभोरे यांचाही शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. यावेळी निफाड तालुका अध्यक्ष किशोर शिरसाट, समाधान महारू हजारे, असफा अखिलेश घाटकोपर मुंबई, सागर भाऊसाहेब अंभोरे नाशिक, ताई पाटील चाळीसगाव व संघटनेचे आजी माजी कार्यकारिणी सदस्य मोठ्या प्रमाणात हजर होते. Divya Maharashtra News करिता सतीश पाटील, नाशिक.